गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बापरे. हात टूट गया, हात भी गया, उसका हाथ भी गया. अरे आ- पुढे ऑटो रिक्षा आहे, ऑटो रिक्षा पु- पुन्हा घुसली. हा ते हा वो देखो ऑटो रिक्षा. हा.
स्कॉर्पिओ होती, त्याला टोकून, हा त्याला टोकून इकडे आला.
काय झालं, काय सांगाल, कशा प्रकारे?
माझ्या गाडीत दोन पॅसेंजर होते. मी चाललेलो, तिकडून एक माणूस असा जात होता, तिकडून माणूस एक वयस्कर जात होता. हा टँकरवाला आला, त्याला उ- उडवतोय म्हणून मी त्याला आवाज देत होतो, बाबा बाजूला सरका, बाबा बाबा सरका. माणसाचे काय ल- लक्ष नव्हतं. तेवढ्यात हा येऊन त्या बाबांना उडवला. तो बाबा पण पडलेला आहे, त्याला रक्त बिक्त लागलेलं आहे, तो उचलून नेला कुणीतरी. आणि मी चाललो, हा पाठीमागून आला, डायरेक्ट मला उडवला, मला उडवला.
होतात ते दोघं.
हा.
सुसाट होते.
आणि त्यांनी उडवला, माझे पॅसेंजर पडले, ते पळून गेले, मला निघता येईना म्हणून मी कसा तरी निघून बा- बाजूला निघून आलो. बाकी एवढ्यापर्यंत माहिती.
किती जखमी झाले असतील अंदाजे माणसं?
अंदाजे कमीत कमी हिच माझ्या समोर तीन तीन झालेले. हा.
आणि टेम्पो ड्रायव्हर?
टेम्पो ड्रायव्हर हे पळून गेला. टेम्पो ड्रायव्हरला जास्त मार लागलेला आहे, टेम्पो चिप चिपलेला आहे.
या इथेच उभे राहा. काय झालं, कसं काय अपघात झाला, काय घटना? तुम्ही अं, गाडी चालवतात पहिली इथे.
आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये जायला. मंदिरामध्ये जायला गेलो तर गाडी आम्ही जरा साईडला घेतली, पण त्याला त्याला आम्हाला समोरून बघितलं, आम्हाला वाटलं तो ओव्हरटेक करतो काय, तरी पण शेटनी गाडी बाजूला घेतली. पण नंतर आम्हाला कळलं की गाडीचं ओव्हरटेक नाही, त्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता. त्यांनी आम्हाला ठोकले, आम्हाला ठोकून तो पुढे गेला. पुढे गेला तर त्यांनी पहिले रिक्षा ठोकले, रिक्षा ठोकत ठोकत तो तीन चार रिक्षा ठोकल्या.
हा, एक मिनिट.
टेम्पोला एका टेम्पोला पण त्यांनी उडवला. एक दुसरा दुकान आहे, छोटी लॉरी आहे, ते लॉरी पण त्यांनी ठोकली आहे. रिक्षा पूर्ण आपली दाबली आहे, पूर्ण चेपली आहे.
काय नाव तुमचं?
विजय वाजे, विजय वाजे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.